तर नमस्कार मंडळी आणि रामराम भाईयो. अ, मगाशी मी शूट चालू केलेलं, पण माझ्या लक्षात नाही की मी चालू केलेलं नव्हतं, कारण का बंद झालेला मोबाईल. आता बघूया आपण की पुढे काय आहे आणि काय नाही आहे. सो आता पुन्हा एकदा शूट चालू करून आपण चालू आहोत बँड्राच्या दिशेने. सो बघूया आपण काय फेस करतो किंवा काय नाही फेस करत. अ, तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या डेली ब्लॉगिंगच्या चॅनेलवर, ज्याचं नाव आहे PRAVIN CHI NILPARI. आणि आज दीड हफ्त्यानंतर, दीड आठवड्यानंतर ब्लॉगिंग करायचं कारण असं की दीड हफ्ता जरा ब्रेक घेण्याचा प्रयत्न केलेला मी, ब्रेक भेटलाही सुद्धा. तर या डेली ब्लॉगिंगमध्ये तुम्ही मिस नाही केलं असं बोलू शकत नाही, कारण का मी ब्लॉगिंग केलेलंच नव्हतं. तर मित्रांनो, आजपासून परत ब्लॉगिंग चालू होईल, पावसाळी ब्लॉगिंग. आणि आज मित्रांनो खूप खूप जास्त लेवलला पाऊस आहे, खूप जास्त प्रमाणात पाऊस आहे. तर कसं बसं मी मोबाईलला माउंट करून तुम्हाला हा व्हिडिओ पाठवून देईन आणि जास्त वेळ लागणार नाही, आजच्या आज हा व्हिडिओ तुमचा भेटून जाईल यूट्यूबवर. तर यूट्यूबवर व्हिडिओ पाठवण्याचं कारण, आता व्लॉगिंग करण्याचं कारण म्हणजे एक असंही असू शकतं की आज जागोजागी खूप पाणी साठलेलं आहे मित्रांनो. तर गोरेगाव ते बांद्रा आपण कुठे कुठे काळजी घेऊ शकतो पाण्यासाठी, तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि असा हा वारा सुटला जोरात. सो मित्रांनो, काळजी घ्या, घरी असेल त्यांनी घरीच राहा आणि कामावर निघाले त्यांनी लवकर घरी जा. मी पण आता निघालो कामावरून, कामा घरातून कामाला जायला, पण घरी जायचा प्रश्न वाटत नाहीये मला, कारण का संध्याकाळचा माझा रिलीवर आला तर ठीक, नाही तर मग बट्ट्या बोळा आहे. <laughs> तर मित्रांनो, आता आपण आहोत जोगेश्वरी क्रॉस करतोय. राम मंदिर मगाशीच क्रॉस केलं, जोगेश्वरी क्रॉस करतोय आणि वारा खूप सुटला मित्रांनो.
तर वाऱ्याला चेस करत आपण चाललोय टुवर्ड्स बांद्रा. तर बघूया बँड्राला जाईपर्यंत आपल्याला काय काय फेस करावं लागतं की आपला फेस निघतोय. <laughs> मोबाईल तर आतमध्ये टाकलेला आहे. भीती आणि अं, नवीन एक्सपेरिमेंट करतोय आपण. ॲक्च्युली एक्सटेन्शन वायर लावून आपण अं, अं, ह्यालाही वॉटरप्रूफ केलेलं आहे, काय म्हणतात ते, रिसिव्हरला. सो बघूया. हा बघा दादा, फुल मोबाईल मध्ये काय रेकॉर्ड होतंय नाही माहिती, कसं रेकॉर्ड होतंय नाही माहिती, आणि ऑडिओ क्वालिटी काय नाही माहिती, पण आपण रेकॉर्ड करतोय. तर रेकॉर्ड झालं पाहिजे मित्रांनो, देवाच्या कृपेने झालं तर बरंच होईल. आजचा पहिला ब्लॉग फेल नाही ठरणार. तर अं, पाऊस पण तेवढाच आहे मित्रांनो, तुम्हाला वारावरून तर कळतच असेल, वाराही तेवढा सुटलाय. सो बघूया. आणि मोबाईल आपला I P sixty eight आहे, त्याच्यामुळे काय एवढं भीतीचं कारण नाही, पण तरी पण अं, कसं असतं, पावसाळा आहे तर गॅरंटी कमीच घेतात लोक पाण्याची. I P sixty eight असलं तरी वॉटरप्रूफिंगची गॅरंटी भेटते, पण मोबाईल तेवढा आपला हे होतो, डॅमेज होतो. मोबाईल डॅमेज झाला तर तेवढे दिवस थांबा, परत हे करा, आणि आपल्याकडे दुसरा सोर्स नाही आहे मित्रांनो. सो बघूया कुठपर्यंत मोबाईल साथ देणारच आहे मित्रांनो, आपण कुठपर्यंत साथ देतो एकमेकांना. तर मित्रांनो अंधेरीपर्यंत तरी बघाल तर अ, गर्दी नाहीये किंवा काहीच नाहीये. अंधेरीला सुद्धा रिकामा आहे. अ, मला वाटतं सगळ्यांनी सुट्टी घेतलेली असावी पावसाच्या कारणाने. आणि मी एकुलता एक निघालो कामाच्या दिशेने. अ, सकाळी गेलेले त्यांना रिव्ह्यू सुद्धा करायचा असतो मित्रांनो, पण अ, बघूया. अ, न्यूजला तर अ, एकदम अ, असं दाखवत आहेत की पाऊस पाण्याने भरलेला आहे पूर्ण.
पण इथे मला वाटत नाही कुठे भरलेलं दिसतंय म्हणून. सो मित्रांनो, जर कुणी बाईकने ऑन रोड येत असाल गोरेगाव टुवर्ड्स सांताक्रूज, आता तर अंधेरीपर्यंत पोहोचलो आहोत आपण. पुढे सांताक्रूजचं मी तुम्हाला सांगेन काय ते. आणि मित्रांनो, गेल्या गेल्या आम्ही करणार आहे, बघूया, गेल्या गेल्या झाला पाहिजे, वायफाय भेटलं तर होऊन जाईल ते पण. So live A R L नाही करू शकत, कारण का माहित नाही किती लोक आपल्याला बघतात किंवा काय. सो बघूया, तरी पण ट्राय करूया आपण. थोडे थोडे शॉर्ट्स काढून पाठवून देईन मी. अजून तरी मित्रांनो कुठे आपल्याला पाणी भरलेलं दिसलेलं नाही मित्रांनो. सो ट्राय करूया. आता तरी मस्त आपण विलेपार्ले पर्यंत पोहोचलो आहोत. मूर्तीपर्यंत, शिवाजी महाराजांची मूर्ती येईल पुढे, त्यांना सलामी देत मग पुढच्या मार्गाला लागू आपण. अजून तरी कुठे पाणी नाही आहे मित्रांनो. होय, बापरे, पूर्ण गाडी आली आहे मित्रांनो. एवढा जोराचा वारा आहे, जोराचा. हळूहळू लोक जात आहेत कामाच्या दिशेने आणि अर्धी लोक येत आहेत पण कामा कामाच्या नाही, अजून तरी पाणी नाही मित्रांनो कुठे. आणि रोड असा खाली भेटतोय, कारण का सगळ्यांनाच भीती वाटतं की पाणी साठेल किंवा रोड बंद होतील किंवा काय. अजून तरी मला कुठे दिसलेलं नाहीये पाणी साठलेलं. आपण ब्रिज वरून ब्रिज टू ब्रिज येतोय हायवे करून, आपण मध्ये कुठे थांबलेलो नाही आहोत. आपलं घरच्यांनी सांगितलेलं बाबा की गाडी घेऊन जाऊ नको, थोडं थोडंसं रिस्की आहे, पण इथे कुठे पाणी साठलेलं दिसत नाही आहे मित्रांनो. तर बघूया अजून कुठपर्यंत आपल्याला असं खाली रोड किंवा विदाऊट पाण्याचं जायला भेटेल. महाराजांची मूर्ती, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मोठी गोष्ट केली आपण, रेनकोट वेनकोट घालण्यापासून हाफ पॅन्ट सुद्धा घेतलेली आहे, शॉर्ट्स वर आलेलो आपण.
जास्त मोठी पॅन्ट भिजायला होईल म्हणून मी घातलेली नाही. तर असा हा आपला आतला युनिफॉर्म असेल घरचा. ऍक्च्युली हे खालून घेतलं असतं तर आपलं हेल्मेट बंद झालं असतं मित्रांनो. गोकुळी सोडून गोकुळात बार मथुरेला, मस्त गाणं आहे ते. चला तर आपण निघतो आता टुवर्ड सांता क्रूज. आपली सिरीज पण राहिली आहे मित्रांनो, जोगेश्वरी पर्यंत नाही, राम मंदिर पर्यंत पोहोचलेलो आहोत. हळूहळू ती पण चालू करूया. आता जरा एक ब्रेक घेऊन आलेलो आहे, त्याच्यामुळे थोडस आधी पावसाचा हाल घेऊया, नंतर मग आपण पुढे पुढे निघूया आपल्या कार्याला. बाय रोड अजून सुद्धा पाणी कुठे आपल्याला भेटलेलं नाहीये. सो बघू आपल्याला कुठे पाणी भेटतंय की नाही भेटत आहे किंवा काय आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ क्वालिटी मला नाही वाटत या पावसातून तरी चांगली ह्याच्यापेक्षा मी देऊ शकतो, कारण का पाऊसच एवढा आहे की सगळं ब्लर व्हायला होतं, ब्लरी सगळं कुठे येतं. तरी पण ट्राय करू आपण. आणि ॲम्ब्युलन्स येते मागून. <laughs> मित्रांनो, त्याच्यामुळे त्याची काय चुकी नाही. अजून तरी रोड चांगला आहे. आता पुढे बघूया. ह्या ब्रिजच्या, सांताक्रूजच्या ब्रिजच्या एंडिंगला मित्रांनो असं फील येतं ना लिटरली की तुम्ही मुंबई गोवाला मुंबई गोवा हायवेला आले आहात. कारण का तिकडे पण अशीच परिस्थिती आहे. पावसाळा चालू झाला ना की मित्रांनो मोठे मोठे खड्डे चालू होतात आणि गाडी चालवायची म्हणजे विचार करावा लागतो. आता बघावं लागेल की नक्की सीन काय आहे किंवा कसं आहे. बसवाल्याच्या लेफ्टला जाऊन काय फायदा नाही.
आलो आपण. तर हे पहा, हळूहळू चालू होतील. गाड्यांची कोंडी चालू झालेली आहे, म्हणजे इथे खड्डे चालू झालेत. तर रस्ता काढत असे आपण चालू आहेत मित्रांनो. मोबाईलमध्ये दिसतंय पण काय रेकॉर्ड होतंय काहीच नाही माहिती, कारण का ते पाण्याचे थेंब पूर्ण मोबाईल युनिफॉर्मवर पडलेले आहेत. <laughs> आपण युनिफॉर्म बनवू शकतो जर कव्हर टाकतोय किंवा काय टाकतोय ना. तर हे पहा, हे असे रस्ते आणि ह्याचं कॉन्ट्रॅक्ट दोन महिने आधीच पूर्ण झालेलं आहे वाटतं बनवून. हे पहा, थांबलंय, काहीच दिसत नाही मित्रांनो, एवढे खड्डे आहेत. रस्ता तर दिसतच नाही, खड्डे तर दुनियाभरचे आहेत. आणि वरून ह्यांना मग अजून कॉन्ट्रॅक्ट पाहिजे जेणेकरून यांचे आता जाऊ दे, तुम्ही समजूनच गेला असत की काय नक्की सीन आहे इथे. आता दोन तीन महिने झाले मित्रांनो ह्याला बनवून आणि ह्या रस्त्याचे हाल आहे ते. पूर्ण पूर्ण ब्रिजचं काम नवीन झालेलं, पूर्ण म्हणजे रोडचं, ब्रिजच्या रोडचं काम पूर्णपणे नवीन झालेलं. आणि आता बघा काय झालंय, ही अवस्था बघा. मंगळावरती एवढे खड्डे नसतील मित्रांनो माझ्या मते तरी, जेवढे इथे आता पृथ्वीवर दिसायला लागतील. आता मंगळावरचे एलियन्स येतील आपल्याला भेट द्यायला की दाखवा तुमच्याकडे खड्डे किती आहेत. हे पहा, ओ ओ बाप रे बाप बाप. राइट से ले, राइट से, राइट से ले, राइट से ले, अरे राइट से ले ना थोड़ा, क्या कर रहा है यार. कसं दाबतोय बघा. आणि याच्यात घुसला कोण मग, टू व्हीलर वाला पडला तर. <laughs> बघतात माझ्याकडे काय शूट करतोय नक्की. गोकुळी मथुरेचा हे बघा. आणि एक बधीर माणसं आहेत काय.
तर आपण पोचलो आहोत मित्रांनो खारपर्यंत. खारपर्यंत तरी पाणी कुठेही साठलेलं नाही आहे गोरेगाव ते खार. सो बिंदास या मित्रांनो, पण हायवेने या. आतमध्ये गल्लीची कन्फर्मेशन मी नाही देऊ शकत, कारण का मला नाही माहिती गल्लीमध्ये किती पाणी साठलंय किती नाही. हायवे टू हायवे जायचं असेल तर बेस्ट आहे. तर बघूया पुढे. अजूनपर्यंत आपण सुद्धा बांद्राला नाही पोहोचलो आहोत, तर किती पाणी साठलंय किती नाही ते बघावं लागेल. सो चाललो आहोत अशाच प्रकारे. मला वाटलं मॅटर होईल, पण नाही, आतला बाहेर नाही आला आणि बाहेरचा उतरला नाही. बाहेरचा उतरला असता तर गेम झाला असता, एकट्याला चार जणांनी हाणला असता, बाकी काहीच नाही. अं, गाडीला जाऊ दे, आपण स्ट्रेटच जाऊया, आपल्याला स्ट्रेटच जायचंय, त्याच्यामुळे इकडे लेफ्ट राईट करायची गरज नाहीये मित्रांनो. सो आता फुल गॉगल लावून, गॉगल लावायची गरज काय, चांगलं हेल्मेट घ्या मस्तपैकी, पावसाचं पाणी डोळ्यात नाही आणि तोंडावर पण नाही. हे चिखल डो- तोंडात जात गाड्यांचं, त्याच्यापासून पण एक बचाव होतो. तर आता मी हेल्मेट घातलंय ते महाग आहे मित्रांनो जरासं, मिडल क्लास साठी तर महागच असेल. साडेसहा सात हजाराचं हेल्मेट आहे. सो चला, श्री स्वामी समर्थ. तर बांद्र्याला सुद्धा कुठे पाणी हायवेला दिसत नाही मित्रांनो. आजच व्लॉग आला तर मजा येईल मित्रांनो, कारण का खूप जणांचे भेद उघडतील जवळपास राहणाऱ्यांचे. आणि ट्रेन माझ्या मते तर लेटने चालू आहे, कारण का ट्रॅक मध्ये पाणी आहे बोलतात, पण मी त्याची गॅरंटी नाही देऊ शकत, कारण का मी ट्रेनने ट्रॅव्हल नाही करत मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो तीन जागेचा संगम, तिथे काय हाल हवाल आहेत समुद्राचे. सो चला सर, खूप दिवस झाले बघितला नाही तुम्ही पण, आणि मी सुद्धा बघितला नाही, तर बघूया जाऊन.
वाव, समुद्र पूर्णपणे खवळलाय मित्रांनो, हा पहा. आणि माझ्या मते तरी भरतीचं टायमिंग आहे, लोक मासे पकडायला आलेत समुद्रातले. हे बघा, दिसत असेल तर ठीक आहे, नाहीतर चला आपल्या कामाला जाऊ. जास्त वेळ पावसात राहणं बरोबर नाही. आणि खूप जोराचा वारा आहे मित्रांनो इकडे. तर ब्लॉग झाला, आज नव्हतं करणार, पण आजचा ब्लॉग बनला आहे मित्रांनो. सो बघूया आउटपुट आता कामावर गेल्यावरच बघेन मी आणि ब्लॉग टाकून देईन. तो तेव्हा कळेल आपल्याला नक्की काय सीन आहे किंवा काय नाही. आपलं डेस्टिनेशन अजून पोहोचलेलं नाहीये. डेस्टिनेशनवर पोहोचल्यावर मग मी व्हिडिओ एंड करेन. आणि आज बॅग घेतलेली आहे मी पुढे, बघूया बॅगेचं काय हाल आहे. रस्त्यातच उभी केले. जाऊन दे, आपल्याला काय भांडायचं बिंडायचं नाही, आपल्याला गप कामावर जायचंय. कामावर पोचलो की आपण एकेकाला फोन करून सांगू की बाबा आम्ही सुखरूप कामावर पोचलेलो आहोत आणि रस्त्यात कुठेही पाणी नाहीये. इथे पाणी भेटेल मित्रांनो फक्त. ए बघूया शूट काय झालंय, मला नाही वाटत आहे चांगलं काहीतरी शूट असेल. सो दुपारचे वाजले एक एकोणचाळीस, आपण बँड्राला पोचलो म्हणजे नक्की एक वाजता आपण चालू केलेला आहे ब्लॉग. एकोणचाळीस मिनिटं तर नसेल, एक नंतरच चालू केलाय मित्रांनो. तो ब्लॉग बघितल्यावर कळेल आपल्याला नक्की किती मिनिटाचा ब्लॉग झालेला आहे तो. तर बघूया.
आणि बँड्राला सुद्धा कुठेही पाणी अजूनपर्यंत तरी नाही आहे. हॉस्पिटलपर्यंत तुम्ही बिनधास्त पोहोचू शकता मित्रांनो. हॉस्पिटलला बँड्राला यायला कुठेही अडीव नाही किंवा पाणी नाही जमा झालेलं, तर तुम्ही बँड्राला येऊन हॉस्पिटल ची सुविधा घेऊ शकता. इथून लेफ्ट. सो एवढ्या पावसात सुद्धा काकी फाईन मारताना मानलं पाहिजे. लोक बाहेर यायला घाबरतात आणि काकी इथे फाईन मारतात. हा, इथे पण पाणी नाही आहे. बँडस्टँड पर्यंत येऊ शकता मित्रांनो तुम्ही. जर कोणी कपल्स असे असाल, पावसाची मजा घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच बँड्राला येऊ शकता. जसा मी आलो तसा <laughs> न भिजता, रेनकोट घालून, सॉरी युनिफॉर्म घालून. तर बघूया पुढे. या ब्लॉगमध्ये मी सर्वात जास्त बडबड केलेली आहे, पण ती रेकॉर्ड झालेली आहे की नाही आहे याची मला थोडीशी थोडंसं असं वाटतं की व्हिडिओ क्वालिटी चांगली आली असावी. व्हिडिओ क्वालिटी चांगली मग सगळंच चांगलं आहे मित्रांनो, काय त्रास नाही. तर असा हा सक्सेसफुली व्हिडिओ आपण काढलेला आहे मित्रांनो. तर आपली व्लॉगिंग इथपर्यंतच असेल. तुम्हाला परत समुद्र दाखवतो मी, जिथे आपली व्लॉग एंड होतात. बापरे, इकडे जोरात पाऊस आहे मित्रांनो, जोरात म्हणजे जोरात, खूप जोरात पाऊस आहे.
खूप जास्त जोरात. आणि इथे मजा घ्यायला सुद्धा माणसं आहेत मित्रांनो, नो वरी. रस्त्यावर पाणी आलंय. सो बघूया. तर इथेच आपण ब्लॉग एंड करू मित्रांनो. अं, भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या, घराच्या बाहेर पडू नका, जर काम असेल तरच बाहेर पडा. आणि पावसाळ्याचं पावसाचं थैमान तर चालूच आहे मित्रांनो, पण तुम्हाला रोड दाखवला त्याच्यामध्ये कोणी ट्रॅव्हल करत असेल तर तुम्ही बिंदास होऊ शकता. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसायला विसता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आजूबाजूच्यांना पण लाईक करायला लावा, सबस्क्राईब करायला लावा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.